तर तो बैलांना धरून दाखवशील ना?
हा.
दाखव.
इकडे.
आणि अनेक सन्मान चिन्हही त्यांनी मिळवले आहेत. अशी बिंदासपणे ते बैलांच्या पुढ्यात जाऊन बैलाला धरू शकते. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपल्या kokanchi lekar या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, हा आमचा वाडा आहे आणि या वाड्यामध्ये आता हे आमच्या काकांचे बैल आहेत. हे दोन बैल आहेत काकांचे. याचं नाव आहे पतंग आणि त्याचं नाव आहे सुंदर. हा सुंदर आहे आणि हा पतंग आहे. हा पतंग आपल्या जे पावसाळ्यात चिखली नांगरणी स्पर्धा होतात त्याच्यामध्ये हा पळणारा बैल आहे. खूप ठिकाणी पळालेला बैल आहे आणि अनेक सन्मान चिन्हही त्यांनी मिळवले आहेत. तर आता ही काकांची मुलगी आहे, तर ही चिखली नांगरणी स्पर्धेत या बैलांबरोबर जात असते. तर आता तिला विचारूया ती कुठे कुठे जायची चिखली नांगरणी स्पर्धेला आणि तिचं नाव आपण तिलाच विचारूया. तुझं नाव सांग.
माझं नाव सानिका अनिल गुरव.
आणि तू आता हे तो आपले बैल आहेत ना?
हा.
तर या चिखली नांगरणी स्पर्धेला आपण कुठे कुठे जायचीस तू?
मी परटवली, देवरुख, भांबेड, वेरवली अशा ठिकाणी खूप ठिकाणी गेले आहे. पतंग आहे हा, आत्ताच बिनजोडला पळाला आहे आणि हा नुकताच आता खरेदी केला 2-3 महिन्यापूर्वी. याचं नाव सुंदर आहे.
अच्छा, आता हिच्याकडून आता पुढे जायला सांगूया आणि बैलांना धरायला सांगूया. तर तो बैलांना धरून दाखवशील ना?
हा.
दाखव.
इकडे. इकडे.
तर मित्रांनो, बघू शकता, बिंदासपणे पुढे जाणारी मुलगी सानिका गुरव. हे बघा, बिंदासपणे ते बैलांना धरू शकते. तर हा पतंग आहे. जरा इकडे कर, साईडला कर.
नाही.
पतंग. तर मित्रांनो, पाहू शकता. तर आपल्याला सन्मान चिन्ह कुठे कुठे मिळाले आहेत?
एक वेरवली बुद्रुकमध्ये आणि एक भांबेडमध्ये.
आणि बिनजोड पळालेला आहे ना बैल?
होय.
तर तू हे खूप ठिकाणी गेलेस.
हो.
त्या बैलाला जरा धरून दाखव.
इकडे. हो, बरा.
तर मित्रांनो, पाहू शकता, हा सुंदर. तर मित्रांनो, या बैलाचं नाव आहे सुंदर. तुम्ही पाहू शकता, ते एकदम सहजपणे तिने पकडलंय. अशी बिंदास मुलगी आहे. बैलांच्या पुढे ती बिंदासपणे जाते. तिला पहिल्यापासून आवड आहे बैलांची. अशी बिंदासपणे ती बैलांच्या पुढ्यात जाऊन बैलाला धरू शकते. असा हा सुंदर. सोड आता, सोड. आणि हा पतंग. तर अनेक सन्मान चिन्हही मिळाले. सन्मान चिन्ह दाखव.
तर मित्रांनो, पाहू शकता, हे असे सन्मान चिन्ह मिळालेले आहेत. हे कुठे सन्मान चिन्ह मिळालंय?
हे वेरवली बुद्रुक.
तर मित्रांनो, पाहू शकता, वेरवली बुद्रुकला हे सन्मान चिन्ह मिळालेलं आहे. आणि हे कुठे आहे?
आणि हे भांबेड.
हे भांबेडला मिळालेलं आहे. असे सन्मान चिन्ह मिळालेले आहेत, कारण का तो हा पतंग आहे तो चिखली नांगरणी स्पर्धेला पळणारा जबरदस्त असा बैल आहे. जरा एकदा पुढे जाऊन दाखव. हे सन्मान चिन्ह ठेव सांगितलं. थांबा. मी धरू काय? हा, तर मी आता धरायला जातो. हो. सो तर मित्रांनो, पाहू शकता, हा पतंग आहे. अनेक चिखली नांगरणी स्पर्धेत पळालेला बैल आहे आणि जबरदस्त असा हा चिखली नांगरणी स्पर्धेत पळतो. आणि हा सुंदर 2-3 महिन्यापूर्वी खरेदी केलेला आहे सुंदर. तर हाही जबरदस्त असा पळतो बैल, पण याला काय अजून चिखली नांगरणी स्पर्धेत घातलेला नाही. ह्याला जरा पकड. हो, सोड. मित्रांनो, पाहू शकता, हा सुंदर असे काकांचे बैल आहेत. तिला लहानपणापासून बैलांची मेहनत करायला खूप आवडते आणि खूप मेहनतही घेते ती. तर आता गवत टाकून झालं आहे. तर मित्रांनो, यात आपण काकांचे बैल बघितले. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे नक्की कळवा. जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.